यानंतर पुढची महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आज होत आहे आणि महत्त्वाची बैठक अगदी थोड्याच वेळात सुरू होणार आहे. राज्यातील विविध विकास प्रकल्पांना मंजुरी देणं आणि आणखी काही धोरणांवर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, या बैठकीत नेमकी काय चर्चा, काय निर्णय होऊ शकतात?
मुळात जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जे पूरग्रस्त शेतकरी आहेत मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या यासाठी जाहीर केलेले आहेत आणि यातल्या जवळपास 75% शेतकऱ्यांना वाटप केल्याचा दावा शासनाचा आहे. उर्वरित 25% संदर्भामध्ये जे या आठवड्यामध्ये वाटप केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. याचा संपूर्ण आढावा घेतला जाईल. दुसरीकडे महसूल, वन आणि नगरविकास या विभागाचे काही महत्त्वाचे निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत होतील असं सांगण्यात येतं. एकतर मागच्या आठवड्यामध्ये दिवाळी होती आणि त्यानंतरनं आज ही पहिली कॅबिनेट म्हणजे 2 आठवड्यानंतर ही कॅबिनेट बैठक होती आहे. त्यामुळे पूरग्रस्तांसाठी देण्यात आलेल्या पॅकेजचा एकतर आढावा होणं, दुसरीकडे गेल्या काही दिवसांमध्ये परत अवकाळी पाऊस सुरू आहे परतीचा, त्याचं काही नुकसान आहे त्याचा देखील आढावा घेतला जाईल आणि त्या संदर्भात काही प्रेझेंटेशन होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.